अपक्ष उभा राहायचं, आम्ही कोणीच नाही म्हणून समाजाने नाही म्हणलं तरी उभा राहायचं, स्वतःचंच घोडं दामटायचं. यांच्याकडे मात्र मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने बघावं लागणार. त्यांना जर आपल्या माध्यमातून त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर ऐकायचं असेल तर त्यांना विनंती आहे, कोणीच आम्ही अपक्ष उमेदवार दिलेला नाही राज्यात, कोणाला पाठिंबा पण नाही, कोणी फोटो पण वापरू नका, आंदोलनाचा सुद्धा फायदा उचलू नका, समाजाचं वाटोळं करू नको. तुझे लेकर बाळा मोठे करायसाठी तू काय आहे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं उगाच ना विलाजानं जर आम्हाला बोलायची वेळ आली, तू पुरा संपू जशी शाना होय. हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या आंदोलनाचा फायदा घेऊन अपक्ष उमेदवारांसाठी त्यांनी उभा राहायचं तर स्वतःच्या जीवावर राहा, तुम्हाला अधिकार आहे. परंतु आंदोलनाचं किंवा माझं काही फोटो किंवा नाव खोटं वापरू असं कोणी कुठंच करू नका. कारण माझ्या फोटोमुळं असं होतंय तसं होतंय नाही आहे, मी काय लय मोठा आहे असं समजत नाही. मग तर माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. तुम्हाला तुम्हाला माझा संदेश आहे.